ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु machindranath साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु gorakhnath बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. प्रथम तर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आजच्या या नवीन एपिसोडमध्ये. आजचा हा भाग ॲक्च्युअलमध्ये बऱ्याच दिवसानंतर येत आहे. याच्यामागे कारणही तसे आहे की काही कारणास्तव काही साधना चालू असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढा वेळ किंवा पुरेसा वेळ हा भेटलेला नाही आहे. असो, परंतु आजच्या भागामध्ये जे आज तुम्हाला भेटत आहे ते खास करून आगामी काळामध्ये जी दीक्षा आम्ही ॲड करत आहोत त्याबद्दल सांगण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. आता तुम्हाला माहिती आहे की यापूर्वी ऑनलाईन प्रणालीने आपण बजरंग बाण असेल, गणेश हृदय असेल किंवा नारायण कवच असेल, याच अनुषंगाने शाबरी कवच आणि पंचाक्षरी या दीक्षा ऑलरेडी देऊन झालेल्या आहेत. अनेक व्यक्तींनी याचा लाभसुद्धा घेतला, त्याची प्रचिती, त्याचा प्रत्यय, त्याचे अनुभव हे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार, ज्याच्या त्याच्या भक्तीनुसार हे निश्चितपणे आलेले आहेत. बरं, आता अनेक व्यक्तिरेखा किंवा जे काही फोन व्हॉट्सअप प्राप्त होतात त्याच्यामध्ये बरेच व्यक्तिरेखा navnath parayan याच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत आहेत. मग हे प्रश्न कोणते असतात की navnath parayan नक्की करायचे कसे आहे, किंवा कोणत्या दिवशी आम्ही ते पारायण करावे, कोणत्या दिवशी त्याची सांगता करावी, किंवा पारायण करताना नक्की त्याची पूजेची मांडणी कशी असावी, त्याचबरोबर त्याच्यामध्ये केला जाणारा संकल्प कसा असावा, वाचन कशा रीतीने खऱ्या अर्थी केले गेलं पाहिजे, याचबरोबर त्याची शास्त्रोक्त पद्धतीने उत्तरपूजा ही सुद्धा कशी केली गेली पाहिजे, याचबरोबर नैवेद्य असेल किंवा अनेकशे विषय ज्याच्यामध्ये खास करून हे नाथ पारायणाला संबोधून आहेत असे अनेकशे प्रश्न प्रत्येक व्यक्तिरेखेच्या मनामध्ये आहेत. याचबरोबर कोणत्या प्रकाशनाचे navnath bhaktisar हा ग्रंथ आम्ही घ्यावा हा सुद्धा प्रश्न अनेक वेळा किंवा वारंवार हा विचारण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की एक स्वतंत्रपणे दीक्षा ही navnath पारायणाच्या वरती आम्ही भरवणार आहोत. बरं, ही दीक्षा देण्याचं प्रमाण कसं असेल किंवा थोडक्यामध्ये याची रूपरेखा कशी असणार आहे ते मी इथे तुम्हाला सांगू इच्छितो की पहा, या दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये संपूर्णपणे नाथ पारायणावरती फोकस हा आपला असणार आहे. याच्यामध्ये नाथ पारायण किंवा navnath parayan हे कसे केले गेलं पाहिजे किंवा त्याची सुरुवात टॉप टू एंड हा कसा असला पाहिजे, मग त्याच्यामध्ये आवाहन असेल, संकल्प असेल किंवा पूजन पद्धती असेल, आरती असेल किंवा नैवेद्य असेल, उत्तर पूजा पद्धती असेल, याबरोबर काही गुप्त विधान कशा रीतीने प-, केले गेले पाहिजेत, नियम काय आहेत, त्याचं आचरण काय आहे, कलश स्थापना आहे, इतर सर्वच्या सर्व गोष्टी ज्या अनुसरून आहेत navnath पारायणाला, या आम्ही या पारायणाच्या दीक्षेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरं, आता याचा फायदा काय होणार आहे? तुम्ही आज यापूर्वी नाथ पारायण केलं असेल, नवनाथांचं पारायण तुमच्या घरामध्ये झालेलं असेल, परंतु अनेकशे व्यक्तिरेखा अशा आहेत ज्यांना navnath parayan करायची इच्छा आहे, परंतु मनामध्ये इतके प्रश्न आहेत, इतके डाऊट आहेत, त्याच्यामुळे ते नवनाथांचं पारायण करताना घाबरतात. अनेक व्यक्तिरेखा तर आम्ही अशाही पाहिले आहेत की नवनाथांचा फोटो घरामध्ये ठेवताना सुद्धा व्यक्तिरेखा घाबरतात की अनेक जणांच्या घरामध्ये मांस किंवा मटण हे शिजत असते, त्यामुळे बरेच व्यक्तिरेखा असे म्हणतात की आमचं घर लहान आहे किंवा घरामध्ये आम्ही नॉनव्हेजचं सेवन करतो, मग अशा वेळी आम्ही नवनाथांची पोथी घरामध्ये स्थापन करताना किंवा ना नवनाथांचं पारायण आम्हाला करायचं असेल किंवा नवनाथांचा फोटो जरी येऊन आम्हाला घरामध्ये ठेवायचा असेल तर आम्हाला संकोच वाटतो, कुठेतरी आमच्या हातून पाप होत आहे का किंवा कळत नकळत आमच्याकडनं कोणतं पाप घडत आहे का, अशी भावना मनामध्ये अनेक वेळा व्यक्तिरेखांच्या येते. मग त्यासाठी सुद्धा अनेक प्रश्न कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे आम्हाला विचारण्यात येतात. इवन या संपूर्ण प्रश्नांना कुठेतरी आळा घालण्यासाठी किंवा घरोघरी नाथांची सेवा ही सुरुवात कशी होईल किंवा घरामध्ये नाथांची सेवा तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कशी करता येईल, याही पुढे जाऊन नवनाथांचं पारायण तुम्हाला तुमच्या घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने परंतु शास्त्राला धरून शास्त्रोक्त पद्धतीने हे कसे तुम्हाला करता येईल याच्या बाबतीमध्ये तुम्हाला दीक्षेच्या स्वरूपामध्ये आम्ही माहिती देण्याचा, ज्ञान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक व्यक्तिरेखांचं म्हणणं असं सुद्धा आहे की पांडित्य करणारे वर्ग किंवा पुरोहित किंवा ब्राह्मण देवता हे ऐन टायमिंगला आम्हाला मिळत नाहीत, असे सुद्धा काही फोन किंवा कॉल्स हे आलेले आहेत. त्यामुळे कॉल किंवा व्हॉट्सअप येतात, त्यांचं म्हणणं हेच आहे की आजपर्यंत ज्या दीक्षा दिल्या त्यांनी आम्ही सॅटिस्फाईड आहोत, परंतु नाथ पारायणाच्या बाबतीमध्ये किंवा navnath महाराजांचं जे navnath parayan खऱ्या अर्थी कशा रीतीने केलं गेलं पाहिजे यावरती तुम्ही आवश्यकपणे एक दीक्षा द्या, असं अनेक वेळा अनेक साधकांनी आम्हाला व्हॉट्सअप असेल किंवा फोन असेल याद्वारे सूचित केलेलं आहे. त्याच अनुषंगाने कुठेतरी त्या सर्वांची रूपरेखा लक्षात घेऊन, त्यांचं मन, त्यांचं मत हे लक्षात घेऊन आम्हीसुद्धा या निर्णयावरती पोचलेलो आहोत की येत्या काळामध्ये तुम्हाला navnath parayan कसं करता येईल, घरच्या घरी तुम्ही navnath parayan कशा रीतीने करू शकाल, ज्याच्यामध्ये सर्वच गोष्टी तुम्हाला शिकवण्यात येणार आहेत. आता navnath parayan करणं म्हणजे हे असं नाही आहे की मी तुम्हाला किंवा आजपर्यंत तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल, इव्हन केलं सुद्धा असेल की आपण पोती आणणार आणि पोतीमध्ये जे दिलेलं आहे डायरेक्ट बसलं आणि नवनाथांचे नऊ नऊ दिवसांचं पारायण करायला सुरुवात केली. पोतीमध्ये दाखवलेलं असेल आपल्याला की प्रत्येक दिवशी किती अध्यायांचं पठण करायचं आहे, त्या अनुषंगाने फक्त आम्ही पारायण करत गेलो. हे पद्धत अशी नाही आहे. वाचन करायची पद्धत बट ऑफिस नऊ दिवसांची त्या अनुषंगाने असेल, परंतु ज्याला आपण म्हणूयात ना की पारायणाची पद्धत किंवा तिची सुरुवात कशा रीतीने झाली पाहिजे किंवा नाथांचं आवाहन कशा रीतीने केलं गेलं पाहिजे, नाथांच्या पारायणाची मांडणी ही कशा रीतीने झाली पाहिजे, आपले नियम आचरण काय आहेत ते आपल्याला कशा रीतीने पाळायचे आहेत, त्या सर्वच्या सर्व छोट्यातली छोटी गोष्ट तुम्हाला या navnath पारायणाच्या दीक्षेमध्ये शिकवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जशी प्रचिती इतर दीक्षांची यापूर्वी तुम्हाला आली, कोणतीही दीक्षा असेल मग, परंतु प्रत्येक दीक्षेची प्रचिती ही साधकांना यापूर्वी दिलेल्या दीक्षांमध्ये निश्चितपणे आले आणि ज्या दीक्षा होऊन गेल्या त्या प्रत्येक दीक्षेचं रेकॉर्डिंगसुद्धा तुमच्याकडे अवेलेबल राहिलं. याचा फायदा तुम्हाला लाईफ लाँग हा झालेला आहे, होत राहील. त्याच अनुषंगाने navnath पारायणाची आता जी दीक्षा आम्ही देणार आहोत या दीक्षेचं सुद्धा तुम्हाला रेकॉर्डिंग हे लाईफ लाँग मिळणार आहे. दीक्षा लाईव्ह चालणार आहे, लाईव्ह पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलं जाणार आहे, संपूर्ण गोष्टी इन्व्हॉल्व असतीलच, परंतु दीक्षा पूर्ण झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जे दीक्षेमध्ये तुम्ही शिकला, जे तुम्हाला शिकवलं याची पूर्णपणे यथासार पद्धती तुम्हाला व्हिडिओद्वारे हे पाठवलीसुद्धा जाणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये किंवा इथून पुढे नवनाथांचं पारायण तुमच्या घरामध्ये कराल तेव्हा हा दीक्षेचा व्हिडिओ हा तुम्हाला निश्चितपणे उपयोगी पडेल. कोणतीही चूक navnath parayan करतानाही तुमच्याकडनं होणार नाही. म्हणजे छोट्यातल्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न आम्ही या दीक्षेच्या कालखंडामध्ये करणार आहोत. दीक्षा तुम्हाला माहिती आहे, यापूर्वीच्याच दीक्षेप्रमाणे सुद्धा दीक्षा असेल. एक तासाची पूर्णपणे दीक्षा राहील. साडेआठ ते साडेनऊ या वेळेदरम्यान दीक्षा दिली जाईल. दीक्षा सशुल्क असेल, याला शुल्क तुम्हाला भरावे लागणार आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करून याबद्दल इन्क्वायरी करू शकता. तुम्ही यापूर्वी भलेही नाथांचं पारायण केलं असेल किंवा केलं नसेल, अनेक व्यक्तिरेखांच्या मनामध्ये उमेद आहे की नाथांविषयी पारायण करायचं आहे, नाथांच्या सान्निध्यामध्ये यायचं आहे, संपर्कामध्ये यायचं आहे, navnath संप्रदायामध्ये यायचं आहे, नाथांच्या संपर्कामध्ये यायचं असेल, नाथ संप्रदायामध्ये यायचं असेल, मुळामध्ये तुमच्या मनामध्ये नाथांविषयी काहीतरी करण्याची जी जागृती झालेली आहे हेच कुठेतरी सुरुवात आहे तुमची नाथ संप्रदायाकडे येण्याची, नाथ संप्रदायाकडे वाटचाल करण्याची. निश्चितपणे नाथ हे प्रत्येकाला, प्रत्येक साधकाला हे सुरुवात जरी तुम्ही स्वतः करत असाल, नाथ कृपेने करत असाल, पण आगामी काळामध्ये किंवा येत्या काळामध्ये निश्चितपणे असेच साधक पुढे जाऊन हे मोठे होतात, नाथांच्या निकटवर्तीय होतात, जेणेकरून तुमच्या सर्व अडीअडचणी किंवा ज्याला आपण म्हणू मोठ्यातले मोठे संकटांना तारण करायची क्षमता ही तुमच्यामध्ये येते. संकट किती जरी मोठं असेल परंतु navnath पारायणामध्ये एवढी ताकद आहे, नाथांमध्ये एवढी ताकद आहे, सर्व संकटांना पलटी करायची ताकद हा नाथ संप्रदाय ठेवतो. त्यामुळे नाथांचा भक्त असेल, नाथांचे साधक असेल किंवा नाथपंथीय असेल, निश्चितपणे navnath parayan हे एक संजीवनी आहे, आपल्याकडे एक वरदान आहे, जेणेकरून नाथ पारायण करताना किंवा तुमचा अमुक एखादं कार्य होण्यासाठी तुम्ही केलेला संकल्प जो असेल navnath parayan करताना हा निश्चितपणे प्रचिती येते की तो संकल्प पूर्ण होतो, म्हणजेच तुमचे कार्य पूर्ण होतात. त्यामुळे navnath parayan घरामध्ये घडणं, navnath parayan आपल्या मुखातून घडणं किंवा तुम्ही देवळामध्ये बसून करत असाल, स्वतःच्या घरामध्ये बसून करत असाल, इवन नाथांचं पारायण तुम्ही कुठेही करत असाल, इवन कोणत्याही स्त्री क्षेत्री करत असाल, दत्तक्षेत्री करत असाल, तर याला अनन्यसाधारण महत्त्व हे निश्चितपणे आहे.
कारण navnath parayan हे आपल्या हातूनच घडणं यासाठी सुद्धा आपलं भाग्य हे असावे लागते, आपले कर्म चांगले असावे लागतात. त्यामुळे नवनाथांचे पारायण ज्या व्यक्तिरेखेच्या हातून घडतात किंवा ज्यांच्या घरामध्ये नवनाथांचे पारायण घडतात निश्चितपणे ते पवित्र असे आत्मे आहेत. आणि बट ऑबियस अशा लोकांवरती नाथांचा कुठे ना कुठे हा आशीर्वाद आहे, कारण नाथांच्या इच्छेशिवाय कोणत्याही घरात किंवा कोणत्याही व्यक्तिरेखेला नवनाथांचं पारायण हे घडत नाही. नाथांचं पारायण घडण्यासाठी सुद्धा तो साधक त्या पात्रतेचा असावा लागतो, त्यासाठी नाथांचा सुद्धा आशीर्वाद त्याच्यावरती असावा लागतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पारायण करताना कोणताही संकोच तुमच्या मनामध्ये राहणार नाही किंवा पारायण करताना कोणतीही भीती तुमच्यामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये राहणार नाही, याची खबरदारी आम्ही निश्चितपणे navnath parayanाची जी आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही दीक्षा देणार आहोत त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न अवश्यपणे केलेला असेल. त्यामुळे या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. भेटूया अशाच माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.